हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. <laughs> गुड मॉर्निंग नाही, गुड नाईटचा टाइम झालाय आता. मी गुड मॉर्निंग म्हणते. तर भावा बहिणींनो, चला हो का, गेलती इंजेक्शन घ्यायला, इंजेक्शन घेऊन आली या. वाढू झालं, बसली आता. माग होतं तुमचं दाजी नेहायला दवाखान्यात. आता काय नाही, पुरी गेलत्या गावात, ती शेंगदाण्याचं लाडू करायच्यात ना, गुळ आणाय गेलत्या. दमानी ये, घे घे रेसवर, ब्रेक हातात ठेव.
ऐ.
तिथं जरा अग माग काय
निशी नीटवर.
अगं, ही गाडीच मला इथून आणता येत नाही आता.
ती लय झालाय टन.
ओ my God, उचला नाही.
हे काय गुळ शेंगदाण्याचं लाडू करायचे तर या पुरीला बिस्किट खाऊ वाटली होती, बिस्किट घेऊन आले ते. कशा कशाची बिस्किट आणल्यात, मारे गोल्डे. हे व बटाट्याचा चिवडा खाऊ वाटला होता का काय काय न काय बी खाऊ वाटत या. तर बा बहिणीनं ह्या का ह्यांचीच वाट बघत होती वाढवळ मी बरं का. मला इंजेक्शन घ्यायला म्हणलं मी जायची आणि ह्या यायच्या घरी शाळेतून, पण नाही, मी इंजेक्शन घेऊन आधी आली. लांब जावं लागतं ना. हा, तिला दे.
आणलं का माझं बिस्किट?
तिला बिस्किटाची भूक लागली होती अहो भावा बहिणीने, हिला बारकीला.
दोन्ही खा आता. आता यायचं नाही इकडं.
चला, झंपर शिवलाय मी काल एक डिझाईनचा, तुम्हाला दाखवते कस काय शिवलाय. डिझाईन झंपर शिवत असते मी भारी भारी. हा ए चला ग, थंड वाजती घरात, कपडे ही काढून घेऊन या. गार लाग सुटलं या. कधी गाबाळ येतय कवा गार लाग हो का, गार लागतंय तरी हो का ही चालू आहे. कसं काय करायचं? आज काय मशीनवर, शिलाई मशीनवर सकाळची काय 12 वाजेपर्यंतच बसली, तिथून पुढं नाही. जरा आराम केला भाऊ बहिणीनं आज. ही काय होतंय, मला दम छाटतंय ना, त्याच्यामुळं मला जास्त ही करू वाटत नाही, बोलू ही वाटत नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ फिडिओ बी काढना झाली मी. हो का?
दिसतंय का? कसा शिवलाय सांगा. आतल्या साईडून बी दाखवते त्याची फिनिशिंग. डिझाईन डिझाईन जम्पर आहे, डिझाईन काय तर डिझाईन जम्पर. आता मला साड्या आणल्या त्या मी सक्रातीला, म्हणजे सक्रात अजून लांब आहे तोच आणल्या होत्या. त्याच्यावर काय जम्पर काय अजून शिवणं नाही झालं भावा बहिणीनं. गोळ्या औषध गोळ्या आपलं इंजेक्शन घेऊ घेऊ तर खूप सुजलं, काय सांगू तुम्हाला. हाय ते बरं आहे. खोब्याला टेमकड आली आया टूचू टूचू इंजेक्शन. सोमवार आणि गुरुवार दोन वार इंजेक्शन आहेत ना. पण इंजेक्शन घ्यायला लागल्यापासून जरा चक्राचं प्रमाण कमी झालंय थोडं, म्हणजे असं चक्कर कमी रेंजमध्ये येते, नाही तर सारखी चक्कर यायची. आणि काय म्हणतात अजून तुम्हाला सांगते, चक्राचं प्रमाण कमी झालं, हातपाय गळायचं पण प्रमाण कमी झालंय जरा. हो का, हाताव थोडी लाली आली, हाताव थोडी लाली आली आहे का, डोळ्यात थोडी लाली आली, नाही तर पांढरं शिपट दिसत होतं का नव्हतं ही. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे बघा, असं करून आलं का लाली, बरं वाटतंय जरा उत्सुक. पेट्रोल झालंय जरा गाडीत, तेव्हा गाडी व्यवस्थित जरा रुळावर चालायला लागली. पण लय त्रास घ्यावा लागतो गाडीची सर्व्हिसिंग कराय भावा बहिणीनं, काय सांगायचं. हो का, बोलायचं म्हणलं की दम छाटलं, पण दम छाटायचं अजून काय कमी नाही, तेवढं कमी झालं म्हणजे बरं वाटत जरा. दम छाटायचं कमी झालं पाहिजे, तेव्हा बरं वाटेल. चला जम्पर कापायचे हो का. ही पण मी शिवलेला आहे भाऊ बहिणीनं, हो का दाखवते तुम्हाला. आहे का? <laughs>
क्या बोलती है तुम? मेंग्यावडी म्हणून. नाही खायची तू खाऊन बघ.
हे काय आता एवढी कापणार आहे जम्पर. ही साधीच आहे तर, अस्तरावाले नाही तर, एकाच मापाची आहे तर ही. ह्या मापाची जी आहे तर ही जम्पर एवढी कापायची ती.
उद्या करा नाही माझं डोकं दुखलं.
अजून बरीच जम्पर शिवायची ती. हा, तर चला बा बहिणींनो, चहा करते काय अपूर्वा थोडा चहा? जरा उलसाक चहा पिते, बघ कापते जम्पर. काल बी एकच इडीव टाकला भाऊ बहिणीनं मी, आणि आज पण अजून इडीव नाही. आज पण आखी दिवस गेला पण व्हिडिओ नाही. मग आता काय करायचं सांगा तुम्ही. एकतर माझी तब्येत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे इडीव येईना झाल्या तर यावं. म्हणजे माझं असं दुसरं जर दुखणं असतं ना, थंडी ताप, तरी मी आहे ना हे केलं असतं,
पडलाच नाही काय ना अजून.
काढलं असतं व्हिडिओ. पण ती काय झाले, बोलायला लागलं ना की मला आहे ना दम छाटल्यासारखा होतोय, बोलू वाटत नाही, असं दम लागल्यासारखा होतो. त्यामुळं मी कमी रेंजमध्ये व्हिडिओ पोस्ट करते. आता आपलं ते मसाल्याचं अजून मशीन बसवलं नाही, मशीन बसवायचं आहे अजून, म्हणजे मसाले कुटायला खटाक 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 चालू होईल. आणि लय कामाचा लोड पडल्या, शिलाई मशीनन, डांका मशीनन, गिरणन, आता दाजी तर कामावर आहेत, मग ती मलाच हँडल करावं लागणार आहे ना. त्याच्यामुळं मग येडेवला पण थोडा टायमिंग काढावा लागतोय त्याच्यातनं. आता शिलाई मशीनचं चालू असताना पण मी बनवते त्यातले त्यात तसं व्हिडिओ.
मला पाहिजे ते.
येड्या आणि इकडे मला देत नाही काय नाही एकट्या एकट्या.
मला बी नाही झोप मी खाल्लंय सगळं मी
ऐ, मी एक.
काय चाललंय ग तुमचं?
काय नाही.
हा?
काय नाही.
अगो मम्मी, बिस्किट खायचं का?
काय? हा,
बिस्किट खायचं?
ही गोटासाठी कापड आणलंय बघा मी. बिस्किट नको मला. इकडे ये बरं 2 मिनिटं. त्याचा गोट तयार करायचा आहे मला. याचा
मामा.
ला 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 ला.
हो. हो,
चला भाऊ बहिणींनो, बाय बाय करते सगळ्यांना. आता बघते मला गोट तयार करायला हे होतोय का.
बघ ना, मला राहू दे ना. हा.
ला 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 ला. Bye bye. दाजीचा फोन येतोय तुमच्या.